ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाण्यासाठी बऱ्याच महिन्यांपासून त्रास भोगणाऱ्या उल्हासनगरातील श्रीरामनगर भागातील महिलांनी नेताजी चौकातल्या पाणीपुरवठा कार्यालयात धडक दिली. पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा देत महिलांनी कार्यालयाच्या आवारातच ठिय्या मांडला. त्यांच्या आक्रमकतेमुळे प्रशासनाला तातडीने पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आलाय. सोमवारी सायंकाळी अंबरनाथच्या पालेगावमध्ये पाण्याच्या मुख्य लाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं उल्हासनगरच्या कॅम्प 4 आणि 5 मधील पाणीपुरवठा अचानक बंद झाला. मंगळवारी दुपारपर्यंत दुरुस्तीच्या कामानंतर पाणीपुरवठा सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांनी ठेवली होती. मात्र सोमवार, मंगळवार आणि बुधवार देखील पाणी न आल्यानं महिलांनी आणि नागरिकांनी थेट आंदोलनाचा निर्णय घेतला. पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत इथून हलणार नाही असं ठणकावत त्यांनी पाणीपुरवठा कार्यालयाच्या आवारातच ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यानंतर तातडीने श्रीरामनगर परिसरात पाणीपुरवठा सुरू करण्यात आला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.